दादा.
नमस्कार.
कुठून आलता आपण?
ढोकेश्वर टाकळी.
ढोकेश्वर टाकळी.
हो.
सकाळी किती वाजता निघाले होते?
3:30 वाजता.
3:30 वाजता. कोणती व्हरायटी?
108 आहे.
108, नवीन व्हरायटी?
हो.
काय वेगळं पण काय याच्यात?
वेगळं पण काय नाही आहे, तसं चांगलं लागत माल बिल त्याला.
काय बाजार भाव येतो तुमचा?
बाजार आता आजच्याला फारच उतरलेत बाजार.
किती?
आज 200-250 मागायचे.
आणि हायस्ट किती गेले आतापर्यंत 108?
108 हजारापर्यंत गेले.
हजारापर्यंत गेले.
हो, याच्या आधीचे थोडे हजारापर्यंत गेले.
काय याला खर्च बिर्च काय कमी जास्त?
नाही, काय नाही तसं.
Regular?
रेग्युलरच.
काय नवीन काय नाही वेगळं काय?
नाही, नवीन काय नाही वेगळं तसं. आवरेज चांगलं आहे पण तसं.
ॲव्हरेज चांगले.
हो, माल मोठा होतो.
किती शेतात लागवड आहे?
हे अर्ध्या एकरमध्ये.
अर्धा एकर.
हो.
कसा खर्च किती येतो याला?
खर्च आला 50,000 रुपये.
किती तोडा आहे?
किंवा आता नववा तोडा आहे.
नववा तोडा आहे. परवडतं का?
हा, बरं झालं आतापर्यंत, पण आता आता बराच रिवर्स झालं ना आज.
रिवर्स झालं.
हो.
धन्यवाद.
नमस्कार.
आज 4 सप्टेंबर 2025, टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
हायेस्ट 300 रुपयापर्यंत.
300 रुपयापर्यंत. कुठून आलता आपण?
बीड.
बीडवरून. सकाळी किती वाजता निघाले होते?
रात्री निघलो होतो 6 वाजता.
6 वाजता. किती कॅरेट होते?
कॅरेट होते 100.
100 कॅरेट. किती निघाला?
हां.
कितीने बाजार गेला?
आपले गेले 250 रुपये.
250 रुपयाने. कोणती व्हरायटी होती?
अरे मग.
आर्यमान. किती क्षेत्रात लागवड आहे?
1 एकर.
1 एकर. एकरी खर्च किती होतो?
एकरी 1 लाख रुपये.
1 लाख रुपये. कितवा तोडा?
हे चौथा पाचवा आहे.
चौथा पाचवा. परवडतं का नाही?
काय आता पावसामुळे अवघड झाली परिस्थिती.
पावसामुळे अवघड झाली. भांडवल सुटन का नाही?
काय गॅरंटी कमीच आहे.
गॅरंटी कमी. मार्केट कमिटीला काही सूचना?
काय नाही सूचना.
सगळं ओके.
हां.
धन्यवाद.
ओके.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं नाव काय?
कुबेर टमाटर सप्लाय.
आपण व्यापारी का?
हां.
काय आजची परिस्थिती काय बाजारावर?
बाजार आहे 200, 150, 175, 225, 250, 250, 300पर्यंत. सकाळी गेले 350पर्यंत चांगले माल मॉलचे.
सगळ्यात जास्त बाजार कितीपर्यंत गेले?
मेघदूत 350 रुपये.
साऊ?
साऊ पण 350पर्यंत आणि आर्यमान 300, 300, 325 लई तर.
अरे 108?
108 अजून नाही ना येत. तीनच वराटे.
एवढे बाजार कसे काय कमी कमी झाले?
सगळीकडे माल आहेत भरपूर. गरमी उष्णता वाढल्यामुळे माल पिकून यायला लागले.
त्यामुळे बाजार कमी झाले.
आवक वाढली.
आज आवक कशी होती मार्केटला?
आवक फुले.
भरपूर होती.
भरपूर भरपूर.
बाजार वाढतील का असेच राहतील?
गणपती गेल्याच्या नंतर वाढन परत.
वाढतील.
हा, 400-500, 300, 400, 300 ते 500 चालेल.
300 ते 500. पावसामुळे काय फटका?
हा, पावसामुळेच झालं ना जरा. पावसाने मालही खराब आले काय काय आणि तोडा तर येळेवर नाही करता आले, मग माल कलर पकडले जास्त.
सगळ्यात जास्त बाजार भाव कोणत्या व्हरायटी?
मेघदूत आणि साऊ.
किती?
300पर्यंत, 350पर्यंत.
300, 350 पर्यंत.
हा.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलता आपण?
जवळा पारनेर.
पारनेर. काय घेऊन आलं?
हा.
काय घेऊन आलं?
टोमॅटो घेऊन आले.
टोमॅटो.
हा.
कोणती व्हरायटी?
हे मेघदूत.
मेघदूत. किती कॅरेट आहे?
आहे 30 कॅरेट आहे.
30 कॅरेट. किती क्षेत्रात लागवड आहे?
हे आहे 1.25 एकरात आहे.
1.25 एकरात. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च मग लाखाच्या पुढे जाते आता.
लाखाच्या पुढं.
हा.
कितीने मागतात?
काय मागानाच कोण येतं काय.
का बरं?
काय बाजारच नाही, बाजार कमी झाले.
कमी झाले.
हा.
कितवा तोडा आहे?
हा, आता हे चौथा पाचवा.
चौथा पाचवा. भांडवल सुटेन का नाही?
काय भांडवल नाही निघणार आता.
नाही निघणार.
नाही नाही.
मार्केट कमिटीला काही सूचना?
मार्केट कमिटीला सांगायला पाहिजे ना, खपत नाही काहीतरी बघा, गिरायक आणा.
धन्यवाद दादा.
नमस्कार, बोला ना.
कुठून आलता?
वाडेगव्हाण.
वाडेगाव.
मावळेवाडी, हा.
कोणती व्हरायटी आणली होती?
मेघदूत.
मेघदूत. कितीने गेला?
काय 300, 325.
हा.
300, 325.
300, 325. किती शेतात लागवड आहे?
1 एकर आहे.
1 एकर. एकरी खर्च किती येतो?
1 लाखापर्यंत राहणार खर्च.
परवडतं का नाही?
काय असं मार्केट असेल तर काय परवडणार आहे?
कितीने दिलंय?
हे आता 270 रुपयांनी दिले नाही का?
मेघदूत. काय परवडतं का नाही मग?
काय नाही, 1 रुपया नाही राहिला शिल्लक असं गेलं.
किती तोडा आहे?
आता तिसरा तोडा आहे आता.
तिसरा. मार्केट कमिटीला काही सूचना?
सूचना काय आता, हे सगळ्यांनी त्यांनी एकी केलेले आहे, त्यामुळे आता आम्ही काय बोलू शकत नाही. शेतकऱ्यांनी एकी केली तर ठीक आहे.
हां हां.
सगळ्यांनी व्यापारी लोकांनी एकी करूनच असं माल घेतल्यानंतर नाही होणार. तर शेतकऱ्यांनी जर एकी केली तर फायदा होऊ शकतो शेतकऱ्यांचा.
पावसाच काय फटका?
आहे ना, डाग आले, टिक्के आली, सगळे खर्च वाढत चाललाय पूर्ण.
खर्च वाढत चालला. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
कुठून आलता आपण?
आपण रानमाळा बेल्ले.
बेल्ले. किती क्षेत्रात लागवड आहे?
शेतात 1 एकर.
1 एकर. कोणती व्हरायटी?
मेघदूत आर्यमान.
मेघदूत आणि आर्यमान. काय बाजार होऊन गेलं?
250, 300, 350.
किती तोडा आहे?
आठवा नववा तोडा आहे.
एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च 1.5 1.75 लाख रुपये.
1.5 1.75 लाख.
हो.
परवडतं का नाही?
नाही परवडत, पण आता काय पर्याय आहे का शेतकऱ्याला?
हे कितीने मागितले?
आता 250, 300.
कितीने द्यायचं?
द्यायचं आता तेवढ्यातच, पण काय द्यायचं, मंदी आहे बाजारभाव जरा. काय करतो, मंदी असल्यावर नाही चालत काही बाजारभाव.
तेवढं आहे.
व्यापारी मजा करतात शेतकऱ्यांची. मंदीत मानून घ्यायचं असतं काय
भांडवल सुटन का नाही?
भांडवल फेटलं.
फिटलं?
हो.